चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडीत हजारो सर्पप्रेमी आणि भाविकांच्या उपस्थितीत नागपंचमी साजरी. मात्र जिल्ह्यातील ही एकमेव सर्पशाळा बंद होण्याच्या मार्गावर. झू अथॉरिटी ऑफ इंडिया नवी दिल्ली आणि केंद्रीय वन्य प्राणी संग्रहालय मंत्रालयाच्या वतीने साप हाताळण्यास करण्यात आली मनाई. हजारो सर्पप्रेमी आणि भाविकांच्या उपस्थितीत ढोलगरवाडी येथील सर्पशाळेच्या वतीने नागपंचमी साजरी करण्यात आली. मात्र गेल्या दोन चार वर्षात येथे जिवंत सापांच्या हाताळणीद्वारे माहिती देण्यावर हजारो सर्पप्रेमी आणि भाविकांच्या उपस्थितीत ढोलगरवाडी येथील सर्पशाळेच्या वतीने नागपंचमी साजरी करण्यात आली. मात्र गेल्या दोन चार वर्षात येथे जिवंत सापांच्या हाताळणीद्वारे माहिती देण्यावर Zoo Authority of India repeat Zoo author Zoo Authority of India नवी दिल्ली आणि केंद्रीय वन्य प्राणी संग्रहालय मंत्रालयाच्या वतीने मनाई करण्यात आली आहे. वास्तविक पर्यावरण साखळीतील सर्वोच्च स्थानी असलेल्या सापांबद्दल प्रबोधन जे शासकीय स्तरावरून होणे गरजेचे आहे ते ढोलगरवाडी येथे शाळेमार्फत पदरमोड करून केलं जातं. अद्याप सर्पमित्र कैलासवासी बाबुराव टक्केकर यांनी सन एकोणीसशे सहासष्ट पासून सुरू केलेले हे कार्य गेल्या चार पाच वर्षांपूर्वीपर्यंत अखंडित सुरू होतं. नागपंचमी उत्सवामुळे ढोलगरवाडी गावाचे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलं आहे. ते वैभवशाली दिवस आणि सर्पोद्यान शासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहे. नव्या जाचक नियमावलीमुळे नागपंचमी केवळ चित्रफीत आणि छायाचित्रांच्या आधारे शास्त्रीय माहिती देऊन साधेपणाने साजरी केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने येथून army, fire brigade, police, one खाते यामधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सर्प हाताळण्याचे प्रशिक्षण दिलं जातं. वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, डॉक्टर यांच्यासाठी हे माहिती केंद्र बनलं आहे. तथापि यंदाही केंद्रीय प्राणी संग्रहालय मंत्रालयाच्या निकषातील अटींची पूर्तता होईपर्यंत नागपंचमी कार्यक्रम करू नयेत असे आदेश आहेत. तथापि वन विभाग कोल्हापूर यांच्या मेहरबानीने वन परिक्षेत्र पाटणे यांच्या देखरेखीखाली केवळ पोस्टर, चित्रप्रदर्शनाच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. सरपंच सुष्मिता पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी पाटणे वन विभागाचे रेंजर प्रशांत आवळे, वनपाल जी आर डिसोजा, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन चौगुले, उपाध्यक्ष तानाजी वाघमारे, मुख्याध्यापक एन जी येळूरकर, सर्पोद्यान विभाग प्रमुख प्राध्यापक सदाशिव पाटील, प्रकाश टकेकर, संदीप टकेकर, शोभा कांबळे यांच्यासह शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते.